महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना मिळणार 5 लाख रुपये लाभ, सरकारने घेतला मोठा निर्णय. म्हणजे बघा, शासकीय आणि निमशासकीय सर्व शासकीय कर्मचारी व निमशासकीय कर्मचारी साठी एक महत्वाचा निर्णय या ठिकाणी आलेला आहे. चांगली बातमी आहे. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्वाची बातमी समोर येत आहे. राज्य शासनाने शासकीय सेवेतील कर्मचाऱ्यांसाठी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी नुकताच एक महत्वपूर्ण निर्णय घेतला आहे. निर्णय घेतला असून या निर्णयामुळे आता या संबंधित नोकरदार मंडळीला आणि त्यांच्या परिवारातील सदस्यांना 5 लाख रुपयांचा लाभ मिळणार आहे. या अनुषंगाने 10 नोव्हेंबर 2025 रोजी राज्य आरोग्य हमी सोसायटी महाराष्ट्र शासनमार्फत एक महत्वाचे परिपत्रक देखील जारी करण्यात आले आहे. आणि याचा देखील महाराष्ट्र शासनाचा 10 नोव्हेंबर 2025 ला एक महाराष्ट्र शासनाचं एक परिपत्रक देखील निघालेलं आहे. आपण सर्वांना माहित असेल. या परिपत्रकात दिलेल्या माहितीनुसार आता महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत कर्मचारी आणि त्यांचे कुटुंबीय सुद्धा आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना अंतर्गत 5 लाख रुपयापर्यंतच्या मोफत उपचारासाठी पात्र ठरणार आहेत. म्हणजे आता शासकीय सेवेतील शासकीय कर्मचारी देखील आता यासाठी पात्र ठरणार आहेत. महत्वाची बाब म्हणजे या परिपत्रकात राज्यातील सर्व सरकारी कार्यालयातील सरकारी व निम सरकारी अधिकारी, बघा महत्वाची बाब म्हणजे या परिपत्रकातील राज्यातील म्हणजे 10 नोव्हेंबर जो परिपत्रक निघालेला आहे त्यामध्ये सर्व राज्यातील सर्व सरकारी कार्यालयातील सरकारी निम सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांचे कार्ड निर्माण करण्यासाठी सूचना देण्यात आलेल्या आहेत. म्हणजेच आता राज्य शासकीय सेवेत कार्यरत कर्मचारी आणि त्याचे कुटुंबीय सुद्धा प्रतिवर्ष म्हणजे प्रतिवर्ष 5 लाख रुपयापर्यंतच्या मोफत उपचारासाठी पात्र राहणार आहेत. नक्कीच या सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला हा निर्णय शासकीय सेवेतील कर्मचाऱ्यांसाठी आणि त्यांच्या कुटुंबियासाठी मोठा दिलासा ठरणार आहे. शासनाची आयुष्यमान भारत योजना, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना सर्वसामान्य गरीब कुटुंबासाठी वरदान ठरले आहे. या योजनेतून दरवर्षी 5 लाख रुपयापर्यंतचा मोफत उपचाराचा लाभ दिला जातोय. त्यामुळे ज्यांना उपचारासाठी पैसा खर्च करता येणे अशक्य आहे त्यांच्यासाठी ही योजना कामाची ठरते. दरम्यान आता राज्य शासकीय कर्मचारी आणि त्यांचे कुटुंबीय यांना देखील याचा लाभ दिला जाणार असल्याने सर्व सरकारी व निमसरकारी अधिकारी व कर्मचारी यांनी स्वतःचे व त्यांच्या कुटुंबाचे त्याचबरोबर आप्त स्वकीयांचे आयुष्यमान कार्ड म्हणजे बेनिफिशियरी लॉग इन मधून निश्चित कालावधीत निर्माण करावेत अशी सूचना निर्गमित झाल्या आहेत. ते कसं काढतात याचा देखील मी व्हिडिओ बनवणार आहे. आयुष्यमान कार्ड कसं बनवतात याकरता प्रत्येक सरकारी कार्यालयाने आदेश निर्गमित करावेत व त्याबाबतची माहिती स्वतंत्रपणे संकलित करून सादर करण्याबाबतच्या सूचना सुद्धा संबंधितांकडे प्राप्त झाल्या आहेत. कारण दिलेलं बघा, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कसं यांनी काढलेलं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कार्यरत सरकारी कर्मचाऱ्यांसाठी कॉन्ट्रॅक्टवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी तसेच त्यांच्या कुटुंबियांसाठी आयुष्यमान कार्ड बनवण्यासाठी एक कालबद्ध कार्यक्रम निश्चित करण्यात आला होता. याच पार्श्वभूमीवर म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा परिषद जसं उपक्रम राबवला आयुष्यमान कार्ड काढायचा, त्याच पार्श्वभूमीवर आता राज्यातील इतर जिल्ह्यामध्ये देखील सुद्धा असाच कार्यक्रम निश्चित करण्याच्या सूचना मिळाल्या आहेत आणि एका ठराविक कालावधीत 100% कर्मचाऱ्यांचे आयुष्यमान कार्ड बनवण्याच्या सूचना मिळालेल्या आहेत. अशा प्रकारे हे 10 नोव्हेंबर 2025 ला GR निर्गमित झालेलं आहे. व सर्व सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आयुष्यमान कार्ड काढणे बंधनकारक केलेले आहेत, जेणेकरून त्यांच्या कुटुंबियांना याचा 5 लाख रुपयाचा लाभ मिळणार आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.